नवी मुंबईतून एक धक्कादायक घटना समोर आली आहे. मित्राच्या लग्नासाठी आलेल्या स्वीडिश तरुणाचा मृत्यू झाल्याचा संशय आलाय. हा तरुण अवघ्या पंचवीस वर्षांचा होता. या घटनेने लग्नघरात शोककळा पसरली. शनिवारी मृत तरुणाच्या मित्राचं लग्न होतं. त्यासाठी तो स्वीडनच्या स्टॉकहोममधून मुंबईत आला होता. शनिवारी वाशीतील रघुलीला मॉलमध्ये लग्न समारंभाचं आयोजन करण्यात आलं. शनिवारी लग्न समारंभात लग्न लागेपर्यंत सर्व काही व्यवस्थित सुरू होतं. लग्नानंतर मृत तरुण काही मित्रांसोबत बाहेर गेला आणि त्यानंतर तो परतलाच नाही. रविवारी सायंकाळी एडवर्डचा मित्र प्रणय शाह याला तो गंभीर जखमी असल्याची माहिती मिळाली. एडवर्डला शीव रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं होतं. यानंतर याबद्दल शहाने सानपाडा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. याबाबत एका पोलीस अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार मृतक हा एलडे सानपाड्यातील एका बिल्डिंगच्या चौथ्या मजल्यावरून खाली पडला. त्यानंतर तो गंभीर जखमी झाला. तो आधी इमारतीच्या गेटवरून उडी मारली. या दरम्यान तो चौथ्या मजल्यावरून खाली कोसळला. तो दारूच्या नशेत असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. मृतकाचे नाव एडवर्ड असे आहे. पोलिसांनी या घटनेच्या तपासाला सुरुवात केली असून पोस्टमार्टमनंतर नेमकी माहिती समोर येईल असे पोलिसांनी सांगितले आहे.